आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. फ्रान्सच्या राष्ट्रीय संसदेत अविश्वास ठराव मंजूर झाल्यानं पंतप्रधान मिशेल बार्नियर यांचं सरकार अवघ्या 3 महिन्यात कोसळलं आहे. सोमवारी संसदेत मतदानाशिवाय वार्षिक अर्थसंकल्प मंजूर करून घेण्याचा प्रयत्न केल्यानंतर संसदेतल्या 577पैकी 331 खासदारांनी बार्नियर सरकारच्या विरोधात मतदान केलं होतं. बार्नियर यांनी आता राजीनामा देणं अपेक्षित असून त्यांचं मंत्रिमंडळ काळजीवाहू सरकार म्हणून काम करेल. फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युअल मॅक्रॉन आज फ्रेंच संसदेला संबोधित करणार आहेत. भूतान नरेश जिग्मे खेसर नामग्याल वांगचूक आणि महाराणी पेमा वांगचूक यांचं आज 2 दिवसाच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत आगमन झालं. त्यांच्या दौऱ्यानं भारत आणि भूतान यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. अमेरिकेतील सर्वात मोठी आरोग्य विमा कंपनी युनायटेड हेल्थ केअरचे मुख्य कार्यकारी अधिकारी ब्रायन थॉम्सन यांची काल न्यूयॉर्कमध्ये एका चेहरा झाकलेल्या व्यक्तीनं गोळ्या झाडून हत्या केली. सुमारे 81 अरब डॉलर्सची उलाढाल असलेल्या विमा कंपनीची सूत्र थॉम्सन यांनी 2021मध्ये हाती घेतली होती. तालिबाननं अफगाणिस्तानमध्ये सत्ता काबीज केल्यानंतर अफगाण महिलांना शिक्षण घेण्यास बंदी घातली होती. त्यातच आता तालिबानी आदेशानुसार महिलांना नर्सिंग आणि मिडवायफरी अभ्यासक्रमांवर बंदी घालण्यात आली आहे. या निर्णयानंतर वैद्यकीय क्षेत्रातील महिलांचा प्रवेश पूर्णपणे संपला असल्याची बातमी हिंदुस्तान समाचार या वृत्तसंस्थेनं दिली आहे. नुकत्याच महाराष्ट्र, अमेरिका आणि झारखंड इथं निवडणुका संपन्न झाल्या, तर काही ठिकाणी पोटनिवडणुका देखील झाल्यात. या पार्श्वभूमीवर 2024मध्ये झालेल्या निवडणुकांचा अन्वयार्थ या विषयावर ज्येष्ठ विचारवंत आणि राष्ट्रीय शास्त्राचे अभ्यासक प्राध्यापक सुरेश द्वादशीवार यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. विदर्भ गौरव प्रतिष्ठानच्या वतीनं प्रेस क्लब सिव्हिल लाईन्स इथं 7 डिसेंबर रोजी 5:30 वाजता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. ओमान इथं झालेल्या पुरुषांच्या हॉकी ज्युनियर आशिया चषक स्पर्धेत भारतीय संघानं विजेतेपद पटकावलं आहे. काल झालेल्या या स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारतानं पाकिस्तानचा 5-3 असा पराभव केला. या संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहिलेल्या भारतीय संघानं सलग तिसऱ्यांदा हे विजेतेपद पटकावलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.